मित्रांनो नमस्कार, आज आहे 7 जानेवारी आणि दुपारचे 12 वाजत आहेत. मित्रांनो, आज राज्यातील बहुतांश भागातील वातावरणामध्ये आपल्याला थोडाफार प्रमाणामध्ये बदल आज सुद्धा बघायला मिळणार आहे, परंतु कालच्या प्रमाणामध्ये आज वातावरणातील बदल बराचसा कमी झालेला आहे. बऱ्याचशा भागात आज देखील आपल्याला ठिकठिकाणी ढगाळ वातावरण तर काही भागामध्ये पावसाची शक्यता थोड्याफार प्रमाणामध्ये आज सुद्धा बघायला मिळू शकते. तर छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, सविस्तररित्या आपण या व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो, तुम्ही येथे रडारवरती बघू शकत असाल, या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडचा परिसर, सोबतच कोकण किनारपट्टीचा संपूर्ण पट्टा या भागाच्या दरम्यान आपल्याला वातावरणात मोठ्या प्रमाणामध्ये बदल बघायला मिळत आहे आणि याच प्रदेशामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण तर काही प्रदेशामध्ये हलक्या पावसाच्या सरीसुद्धा आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर सर्वात आधी जर बघितलं तर मध्य महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच नंदुरबार आहे, त्यानंतर मालेगाव, त्यानंतर साक्री, धुळे, नवापूर, औवा, मनमाड हा जेवढा पण परिसर आहे या प्रदेशामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तर मालेगाव आणि मनमाडच्या एक दोन ठिकाणी म्हणजेच या प्रदेशादरम्यान आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाच्या सरीसुद्धा एक दोन ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा जो उत्तरेकडचा भाग आहे, कन्नड, सिल्लोड, त्यानंतर पाचोऱ्याचा आसपासचा परिसर, त्यानंतर वैजापूर आहे, त्यानंतर दक्षिणेकडे श्रीरामपूर, पैठण या परिसरामध्ये आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. तर श्रीरामपूर, वैजापूर आणि अहमदनगरच्या काही प्रदेशामध्ये हलक्या पावसाच्या सरीसुद्धा कोसळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान दिसून येत आहे. त्यानंतर नाशिक आहे, इगतपुरी, वाडा, त्यानंतर कल्याण व डोंबिवली आहे, जुन्नर, खेड, खोपोली आणि पुणे हा जेवढा पण परिसर आहे या परिसराच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेलच. त्यानंतर दक्षिणेकडे गोरेगाव आहे, चिपळूण आहे, सातारा, कराड, कोडोली, सांगली, विटा आणि वडूज या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता दिसून येत आहे. त्यानंतर दक्षिणेकडच्या भागात जर बघितलं तर यामध्ये राजापूर, निपणी, बेलगाव, सावंतवाडी, गोवा आणि पणजी दरम्यानचा संपूर्ण परिसर या भागामध्ये हलक्या पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. बाकी इतर जिल्ह्यांमध्ये म्हणजेच लातूर आहे, सोलापूर, अकलूज, धाराशिव, नांदेड, वाघला हा जेवढा पण महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला ढगाळ वातावरणाची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे आणि काही प्रदेशामध्ये तापमानामध्ये आपल्याला या ठिकाणी घट देखील बघायला मिळेल. काही भागात दमट कोरडे हवामान राहण्याची शक्यता दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आज देखील आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर विदर्भात जर बघितलं तर वाशिम, शेगाव, चिखली, बुलढाणा, अमरावती, अकोला या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला वातावरणामध्ये घट झालेली बघायला मिळेल. काही प्रदेशामध्ये वातावरण हे दमट व कोरडे राहण्याची शक्यता आहे, परंतु या भागात पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, कापसी या भागात देखील हवामान हे कोरडे राहणार आहे. एकंदरीतच जर बघितलं मित्रांनो तर वातावरणामध्ये बदल आपल्याला मराठवाड्यातील काही जिल्हे, पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टीचा संपूर्ण परिसर या भागाच्या दरम्यानच बघायला मिळणार आहे. तर हा होता दिनांक 7 जानेवारी दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.